मुलं जर का पालकची भाजी खायला कंटाळा करत असतील तर अशा प्रकारची कुरकुरीत आणि चटपटीत पालकची वडी त्यांना करून दिली तर ते मागून मागून नक्कीच खातील. यासाठी पालक स्वच्छ धुवून बारीक चिरून घ्यायचा आहे. मग त्यामध्ये बेसन, तांदळाचं पीठ, लाल तिखट, हळद, धणे जिरे पूड, गरम मसाला, आलं लसूण पेस्ट, थोडीशी कोथिंबीर, ओवा, हिंग आणि पांढरे तीळ घालून आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्या पालकच्या पाण्यातच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. जर का लागलं असं थोडंसं बेसन आणि तांदळाचं पीठ तुम्ही आणखी वापरू शकता. आणि अशा प्रकारचे गोळे करून मग ते आपल्याला चांगले वाफवून घ्यायचे आहेत. थंड झाल्यानंतर त्याच्या आपल्याला वड्या पाडून घ्यायच्या आहेत. आणि जर का तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही डीप फ्राय करू शकता, नाहीतर तुम्ही अशा प्रकारे शॅलो फ्रायसुद्धा करू शकता. तर ही पौष्टिक आणि चविष्ट रेसिपी तुम्ही तुमच्या घरी नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि फॉलो करा.